नाचू कीर्तनाचे रंगे, ज्ञानदीप लावू जगे, ज्ञानदीप लावू जगे, नाचू कीर्तनाचे रंगे, हा नाचू कीर्तन.
ज्ञानदीप लावू जगे, ज्ञानदीप लावू जगे, सर्व सोडून हो. सोळ होणं म्हणजे अज्ञानाची निवृत्ती याचं नाव सोळ आहे. अहंकाराची निवृत्ती याचं नाव सोळ आहे. अहंकार गेला तुका म्हणे सोहळा झाला, काम क्रोध गेले तुका म्हणे सोहळे झाले. कितीतरी प्रमाण देता येतील. सोहळं होणं म्हणजे विकार विवर्जित अवस्था, अज्ञानाची निवृत्ती याचं नाव सोहळं. आणि आता बघा, काही माणसं पवित्र आहेत पण सोवळी नाहीत, काही माणसं सोवळी आहेत पण पवित्र नाहीत, काही माणसं पवित्र नाही सोहळे नाही, पण काही
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मूर्ती बरोबर आहे.
तुका म्हणे द्रव्य घेती, तुका म्हणे द्रव्य तुका तुका म्हणे
पुढे कसं म्हणलो का मी असं म्हणजे ते म्हणून पाहिजे आई अंगा उजे शंभर कीर्तनकाराला मी शिकवतो दर रविवारी, दर रविवारी शंभर कीर्तनकार माझ्या दारात आहे आणि त्याला सांगतोय मी, मी वागलो तसं तुम्ही वागा, तुम्हाला कुठं पडले तर पाठीमागं उभा राहील. सगळे शास्त्र शिकवतोय. कीर्तनकाराला शास्त्र तयार पाहिजे आणि कीर्तनकाराचा आचार शुद्ध पाहिजे. हे हरामखोर पैशासाठी कुठेही गेलो हानी देत चित्तात आला, त्याचं नाव तमासगिरे, त्याचं नाव तमासगिरे. ऐकू नका. जे कीर्तनाचे पैसे घेईल त्याचं कीर्तन ऐकायचं नाही का, तो नरकात जाईल, आणि जे ऐकत ते नरकात जाते. मग त्याची वासना आपण करू नये. जोपर्यंत आपल्या ठिकाणी विकार कार्यरत आहे तोपर्यंत गेले त्याचा अनुभव सांगतोय. अनुभव आले अंगा ते या जगा देतसे, तुका म्हणे कोणी.
हे माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे,
सुख वचनी.
पण हे आमच्या भगवान बाबाच्या घरची रीत आहे. भगवान बाबा रामगडावर आल्यावर गुडघे इतका ढीग पडायचा पैशाचा, पण पैशाकडे कधी बघितले नाहीये. अरे माझ्या भगवान बाबाने भिलालाही संत केलं. ओ नात्यात हिल पैसे भरायचा त्या चमडीमध्ये आणि टांग्यामध्ये नेऊन टाकायचा. बाबाने कधी बघितलं नाही. महाराज लोक पाकिट फोडी तिथं थोका लावलो मोजी ते असा रेटीला पाहिजे पालथा पाडून तुताने होय. समाज बिघडला ह्या अशा वागण्यामुळं, डुप्लिकेट वागण्यामुळं. तुळशीपत्र कीर्तन करा, मी देहावर ठेवा आणि घरावर ठेवा, मग लोकांना ब्रह्मचर्य सांगा, तरच लोक सुधारतील, नाही तर याच्यापेक्षा घाण अवस्था तुम्हाला डोळ्यात पाहावं लागला. विठाला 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 विठाला. मी सांगत आहे तो वर्णन करणारे तो खूप बरं आहे आणि वर्ण्य विषय हे ज्ञानबर आहे. या ठिकाणी वर्णन करणारा दादा गुरुजी आणि ज्यांचं वर्णन चाललंय ते गुरुरे भगवान बाबा आहेत. इथं मात्र थोडी बाजू कच्ची आहे. वर्णन ज्यांचं चाललंय ते योग्य व्यक्ती आहे, पण ज्या शब्दात चाललंय ते शब्द योग्य आहे, पण जो वर्णन करतो तुका म्हणे अंगी व्हावे त्या आपण तरीच महिमा न येईल कळो. त्या वांगीला काय नाही त्या बाहेर आहे म्हणून का माहित आहे? हा बयान तू आंबटच खातील उलट्या ते तू आहे, तुला काही माहित नाही. तसं संताचे लक्षण आणि असंताला कळतील कसे? विठाला विठाला
विठाला विठाला
आणि म्हणून
वर्म जाणे तो पारखी, वर्म जाणे तो पारखे, वर्म जाणे तो पारखी.
रत्नाला तुम्ही दोरा बांधा स्वतःचा आणि अग्नी टाका, दोरा जळणार नाही. ही लक्षण आहे त्या रत्नाचं. आणि तुमचा आमचा विषय विषय आहे, विषय विषयाचा पडी पाडू गोड परमाचा लागे. आपल्याला विषय गोड लागते, संताला विषय कडू लागतो. विठाला विठाला तेची पवित्र भक्ती कतेशी मैत्र जया पुरुषा, अशा प्रकार. आणि संत तीर्थ आहे, संत क्षेत्र आहे, संत सगळ्यात पवित्र आहे त्या जगामध्ये, दुसरं त्यांची इतकं पवित्र कोणी नाही. आणि म्हणून पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव. का देव आवडतो त्याला, दुसरं काय आवडत नाही? त्याचं कारण सजाचे लोकांना सजाचे धर्म आवडत असतात. पेता मला मरण येणार आहे आणि गोष्ट बांधून येणार नाही, हे त्यांनी एकदा लक्षात ठेवावं. आणि बाकी काय घोटाळे करा तेवढे करा, तुमची रानरटकी झाली. विधान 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 विधान. आणि म्हणून का देव आवडतो आमच्या संताला, एक एक कारण करून आपल्या बरोबर करायचं. आता वेळ संपत आलेली आहे. पहिला कारण देव का आवडतो? प्रत्येकाला स्वतःचं रूप आवडत नाही. आणि काय लागले, प्रत्येकाला आपलं स्वरूप सुंदर वाटतं का वाईट वाटतं? किती जणांना आपलं स्वरूप चांगलं वाटत नाही? वर हात करा. एकाचाही वर हात नाही. म्हणजे सगळ्याला आपलं स्वरूप आवडतं. का आवडतं याचं कारण शोधा. त्याचं कारण आहे प्रत्येक जण देवाचा अंश आहे. ममैव अंश जीवलोके जीवभूत सनातन, सगळे देवांश आहे म्हणून देव आवडतो. म्हणून पहिलं कारण. दुसरं कारण त्याला देव का आवडतो? दुर्मिळ वस्तू, जी वस्तू दुर्मिळ आहे, बाजारात मिळत नाही, कधीतरी पाहायला मिळते, अशी वस्तू सगळ्याला हवी हवी वाटते आणि मग ती आपल्याला प्राप्त वाटते. कोणती वस्तू दुर्मिळ आहे? प्रेम. प्रेम दुर्मिळ आहे बरं. ते पोरं पोरी जे करतात ना ते प्रेम नाही, ते मोह आहे. हा, फटाफटी झाली एकदा एखादा कुत्र मांजर झालं, तिकडं आईकडे जायला तरी तू बाटला तू बाटला तू बाजू. आता मला बीडच लागा ना काय बाटला. पाचवीला होतो मी, काय बाटला आणि काय याला मला काय कळालं. ती म्हणली लवकर त्या गायला शिवणी. मी म्हणलं गाय कुठे इथं? मग तुळशी शिव म्हणली. आणि ते उभा राही पाहिली होती ती भडा भडा गागर माझ्या अंगावर होती. आई राधा उजे उजे. मला वाटतं तुम्हाला सगळ्याला कळलं असेल उदाहरण. म्हणजे अपवित्र वस्तू पवित्र वस्तूला लागली तर ते अपवित्र होता असा पहिला समज होता. विठाला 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 विठाला. पण ते सोडून द्या, अंधश्रद्धेत जमा झाले ते, त्याला काय वैज्ञानिक दृष्टीने त्याला काही महत्व नाही. आणि मला जे मनुस्मृतीमध्ये आले ना त्याला आम्ही मानित नाही. मनुस्मृतीला जे मान्य नाही ते मला मान्य नाही. आमचा संप्रदाय मनुस्मृतीला जवळ करीत नाही का? ते घोटाळे शिकित आहे सगळे, सगळे घोटाळे. अरे हे करा ते करा ते करा, उघड मंत्र जरा रामकृष्ण हरी म्हणा, कुणाचा का नाही फुकू नका. आणि कुणाला गुरु कर, आता गुरु गुरगुर ज्याच्या जवळ त्याचा काय गुरु करून घ्यायचा? भगवान बाबासारखे महात्मे होऊन गेले, त्यांचा प्रसाद आम्हाला असल्यामुळे एक कन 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 असा तीर्थातून बाहेर पडतोय. विठाला विठाला.
विठाला विठाला.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.